हितार्थ समाजकारण, निस्वार्थ राजकारण, खेळ सत्तेचा, ठसा समाजहिताचा, बळीराजाच्या समस्या, मनोरंजनाचा खजिना, व्रत देशसेवेचे. आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
नमस्कार, जय राणा. मी रणजित भीमसिंग राजपूत, राजपूत एकता मंचचा तालुका अध्यक्ष वतीने, मंचच्या वतीने तसेच समस्त राजपूत समाजाच्या वतीने नम्र निवेदन देतो की आजच्या काही वृत्तपत्रांमध्ये राजपूत समाजाने माजी माने माननीय मंत्री अनिल भाईदास पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला असे वृत्त प्रसारित वृत्त प्रसारित झाले आहे. त्या अनुषंगाने आम्ही अमळनेर समस्त राजपूत समाजाच्या वतीने जाहीर करतो की असा कुठलाही पाठिंबा समाजाने अनिल पाटील यांना दिलेला नसून त्या वृत्ताचे त्या वृत्ताचे वृत्ताचे आम्ही खंडन करतो. तसेच आमच्या समाजाचे दैवत वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजींच्या विचारानुसार आमचा समाज हा स्वाभिमानी कष्टकरी असून स्वावलंबी आहे. समाजाचा एकोपा हीच आमची ताकद आहे. समाजाचा कुठलाही निर्णय हा सर्वसमावेशक घेतला घेतला जात असून काही समाज बांधवांची दिशाभूल करून पाठिंबाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आमच्या समाजाचा कुठलाही राजकीय पक्षाला पाठिंबा नसून कुणीही समाजाला समाजात दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, ही समाजात ही नम्र विनंती.
मी राजपूत समाजाचा एक नागरिक बोलतोय. आजच्या पेपरला, वृत्तपत्राला जी अनिल भाईदास पाटील यांना पा जाहीर पाठिंबा, जो राजपूत समाजाने जाहीर पाठिंबा डिक्लेअर केला, तो सर्वसमावेशक किंवा सर्व समाज एकत्र करून न घेतलेला निर्णय आहे. तर हा ठराविक लोकांनी घेतलेला निर्णय आहे. आम्ही कुठलाही समाजाचा निर्णय एकोप्याने घेत असतो. आम्ही कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा पुढाऱ्याला आम्ही कुठल्याही याला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला नाही आणि आमचा पाठिंबा नाही. आम्ही कुठलाही निर्णय घेत असताना एकोप्याने घेत असतो. असा आमचा कुठलाही निर्णय हा पाठिंबाबद्दल कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला नाही. आणि आमच्या आजच्या वृत्तपत्रामध्ये समस्त राजपूत समाजाने अनिल भाईदास पाटील यांना जाहीर पाठिंबा असं वृत्त आम्ही आज पेपरला वाचलं, परंतु ठराविक लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे. याला आम्ही कुठलाही निर्णय घेताना समाजाचा एकोपा असतो, एकोपा आहे आणि आम्ही सर्व निर्णय हा समाजाचा हा एकोप्याने घेत असतो. हा असा एकोप्याने घेतलेला निर्णय नसून हा ठराविक लोकांनी घेतलेला निर्णय आहे. त्याला आम्ही आमचा त्याला कुठलाही पाठिंबा नाही आणि कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा कुठल्याही पुढाऱ्याला आम्ही पाठिंबा दिलेला नाही असं.
कुठलाही पाठिंबा.